नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात zee सज्ज मराठी 9 न्यूज. आज आपण केज तालुक्यातील हदगाव, डोका, सारकवाडी, सातेफळ या गावांमध्ये जाणार आहोत. ही बोबाटी नदी आहे. या बोबाटी नदी काठावरील सर्व शेतजमिनी हा पूर्णपणे पाण्याखाली जाऊन तेथील सर्व सोयाबीन, कापसाचे पीक हे नष्ट नाबूद झालेलं आहे. आपण आज येथील शेतकऱ्याकडून त्यांचं जे नुकसान झालेलं आहे याची आपण पाहणी करून त्यांच्याकडनं माहिती घेणार आहोत, नेमकं किती प्रमाणात आणि कसं त्यांचं नुकसान झालेलं आहे आणि त्यांना शासनाकडून कुठल्या अपेक्षा आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु हे जे अतोनातपणे शेतजमिनीचं नुकसान झालेलं आहे, शेतपिकांचं नुकसान झालेलं आहे, याला हे पाहून हृदय पिळून जातं. कारण शेती पिकवण्यासाठी सावकाराकडून घेतलेलं कर्ज आणि त्यात कर्जाच्या डोंगरात असताना हातातील गेलेला हा घास या पाहून शेतकऱ्यांचं जीवन, जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. पाहूयात पूर्ण.
खूप अतिवृष्टी झालेली आहे. तर या अतिवृष्टीचा परिणाम हा शेतकऱ्यावर, सर्वात जास्त परिणाम म्हणजे शेतकऱ्यावर झालेला आहे. तर शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. तर आज आपण ग्राउंड लेवलला, म्हणजे आज आपण अक्षरशः बांधावरती, बांधावरून शेतावरती येऊन आज आपण ही परिस्थिती पाहत आहोत. तर आज आपण या ठिकाणी काही शेतकरी मंडळी आहेत, तर त्यांना आपण एक दोन प्रश्न विचारणार आहोत. नमस्कार भाऊ, आपलं नाव?
फुलचंद बाळासाहेब भांगे.
बरं, आज ही शेत अतिवृष्टी झालेली आहे, तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि सरकारकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
काहीतरी मदत द्यावा शासनानं. काय इथून मागे एवढा पाऊस नव्हता, आता हे पावसानं लय नुकसान झालंय. आतून शेती खरकटून गेली, सोयाबीन एवढं आलेलं हाताला आलेलं वाया गेलं. काय शेतकरी कशी शेवटी शेतकऱ्याला काहीतरी आधार म्हणून द्यायला पाहिजे शासनानं. मदत म्हणून.
आता हे सगळं जे सोयाबीन आपण पेरलंय, आता खत वगैरे केलंय, आपली मेहनत केली, तर ह्याला साधारण एकंदरीत आता पण किती खर्च
याला खर्च कमीत कमी नाही नाही म्हणलं तरी लाखां रुपयाचे खर्च तर जिरलात का वा. ट्रॅक्टर आहे, फलानं नांगरणे, वखरणे, पेरणी, खत घालणे, मशागत हे ते म्हणलं तर, आणि ती बी आता 4,000 5,000 रुपये 6,000 रुपये बॅकीला मागते. तर ही पाण्यातली अवस्था आहे अशी काय नाही.
बरोबर. आता हे सोयाबीन तर सगळं हे गेलंच जमा.
सोयाबीन तर गेलं, पण आता हे काढायचं म्हणलं तर एवढा एवढा खर्च येतो वा, 6 आणि 7 हजार रुपये बॅक म्हणतात. मग काढायचं कसं, न्यायचं कसं, कुठं काय
म्हणजे ही एक एकर काढायची म्हणलं तर आज 5,000 रुपये 6,000 रुपये खर्च येतो बॅगला. आणि अशा चिखलामध्ये आज कोण सोयाबीन काढायला येणार?
खर्च खर्च येतो.
आज माणसं अक्षरशः भेटत नाही.
कोण येणार आहे? माणसं भेटणार
तर विचार करा काय बेकार अवस्था आहे. आज हे पीक एकतर पाण्यात आहे आणि त्यानंतर अजून हे काढायचे कसे, अजून हा दुसरा प्रश्न उद्भवतो आहे.
आणि
तर यावर
यायचं काय?
जवळपास आता इथलं सगळ्या भागातलं सगळा कॅमेरा एकदा फिरून दाखवा की ह्या सगळ्या भागातलं
एकदा सर्व हे कॅमेरा दाखवा. बघा शेतामध्ये पाणी किती आहे आज
जवळपास सगळं 90% नुकसान आज घडीला गेलं. फक्त ज्या ठिकाणी पाऊस पडल्याच्या नंतर रोडच्या साईडला कुठं रानं असतील, जे रानं जागेवर त्यांचं पाणीचा निचरा होतोय, कुठं चर वगैरे खोदलेली असेल, अशा प्रकारची रानं फक्त राहणार आहेत. बाकी सगळं सोयाबीन 90% हे गेलेलं. आणि आता शेतकऱ्यांना फक्त जगण्यासाठी आधार पाहिजे, कमाईचा हा विषयच नाही.
आणि सरकारकडून आज आपण काही ना काही आपल्याला मिळालेच पाहिजे. शेतकऱ्यांना आधार दिलाच पाहिजे. शेतकरी जगला तर देश जगेल.
बरोबर,
शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. तर याची सरकारला जाणीव पाहिजे आणि सरकारने शेतकऱ्याकडे लक्ष द्यायलाच पाहिजे.
आणि मला एक सरकारकडे एक महत्वाची मागणी करायची आहे की सध्याच्या परिस्थिती एवढी गांभीर्यानं झालेली असताना सरकारने यावर्षी पूर्ण शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली पाहिजे.
100% खरं आहे.
कारण ही जी गोष्ट आहे ना, आता सध्या जगण्याची परिस्थिती जर शेतकऱ्याची हे असं असेल तर मग परिस्थिती कर्ज कसं फेडू शकत ना. कारण बँकेच्या आज प्रत्येक शेतकऱ्याकडे नाही म्हटलं तर आज किती बी नाही म्हटलं तर कोणाकडे 50,000 आहेत, कोणाकडे लाख रुपये आहेत, कोणाकडे 2 लाख रुपये आहेत. आणि प्रत्येक शेतकऱ्याला आपल्या मुलीचे लग्न करायचे असते किंवा बऱ्याच काही परपंचातल्या गोष्टी असतात. तर ह्या गोष्टी
सगळ्यात महत्त्वाचा असा विषय झाला आहे की आपलं जे काही मंत्रिमंडळ आहे, अजितदादा आहे, देवेंद्रजी आहे, एकनाथरावजी शिंदे आहे, त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की कर्जमाफी देऊ आणि ते म्हणतात की योग्य टायमाला देऊ. मला वाटतं की याच्यासारखा योग्य टाइम दुसरा कुठलाच नाही, कारण
तर मग योग्य टाइम हीच आहे.
आणि
आणि
हाच योग्य टाइम आहे.
कालच उदय सामंत यांनी सांगितलेलं आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनानुसार की शेतकऱ्याला मी वाऱ्यावरती सोडणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
परंतु आम्हाला ते आतापासून शेतकरी राजाला हा अनुभव आहे, सगळे बोल घेवडे बऱ्यापैकी नेते सगळ्या ठिकाणी. आता बोल घेवडापणा नको आहे, आता प्रॅक्टिकली मदत पाहिजे.
नक्कीच,
उदय सामंत साहेबांनी जर तसं सांगितलं असेल तर त्यांनी त्यांचा शब्द पाळला पाहिजे. आणि शेतकऱ्याप्रती ते किती संवेदनशील आहेत, मंत्रिमंडळ किती संवेदनशील आहे, पुढारी किती संवेदनशील आहेत, अधिकारी किती संवेदनशील आहेत. शेतकरी जगवायचा आहे, शेतकऱ्याच्या हित कमाईचा विषय नाही. म्हणून शेतकऱ्यासाठी दिलेलं ज्यांनी जे जे काय त्यांचं आश्वासन आहे आणि खरं सांगायचं तर कर्जमाफी ही या टायमाला झाली पाहिजे.
बरोबर बरोबर. नक्कीच यावर सरकार हा व्हिडिओ आपण सरकारपर्यंत पोहोचलाच पाहिजे. याप्रमाणे आपण प्रयत्न करणारच आहोत आणि शेतकऱ्यांना नक्कीच मदत मिळेल ही पण अपेक्षा आहे.
अपेक्षा बाळगायला काय हरकत नाही. अपेक्षा बाळगून शेवटी आता आपल्याला पिढ्याना पिढ्या शेतकऱ्यावर अन्याय होत आलेला आहे, त्याच्यामुळे हा अन्याय निसर्गाने केला तर त्याला सरकारने तारलं पाहिजे. सरकारने नाही तारलं तर शेतकरी असा रोज मरतोय, याची दखल घेतली पाहिजे.
बरोबरच आहे, कारण तुमची ही तळमळ मी समजू शकतो, पण ही सरकार कधी समजेल हे आपण नक्कीच पाहणार आहोत. धन्यवाद. तर.